राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 पनवेल विभागाने पनवेलजवळील तक्का येथे दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जवळपास 45 लाखाच्या गांजासह गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त केले आहे. पनवेल मुंब्रा हायवेच्या डाव्या बाजूस स्टार बिल्डिंग समोर तळोजे पाचनंद नंबर 40 तळोजे येथे 2 दिवसांपूर्वी 1 कोटी रुपये किमतीचा गांजा व अंमली पदार्थाचा मोठा साठा व एक चारचाकी XUV 500 वाहन जप्त केले असून दोन आरोपींना अटक केलेली होती. या आरोपींची कसून चौकशी केली असता आणखी अंमली पदार्थाचा माल पनवेल परिसरात विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून राज्य उत्पादन शुल्क विभाग व भरारी पथकाने सापळा रचून कार्यवाही करत हनुज होशी इंजिनियर राहणार लोणावळा व दिवा उमरे यांना चारचाकी इनोव्हातून गांजाचा माल विक्रीसाठी घटनास्थळी आणलाय. यावेळी मिळालेल्या माहितीवरून तैनात असलेल्या पोलीस व पनवेल राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सापळ्यात ते अडकले. सदर आरोपीच्या ताब्यातून 135 किलो गांजासह एक चारचाकी इनोव्हा वाहन असा एकूण 45,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. सदर आरोपीविरुद्ध पंचनामा कार्यवाही नोंद करून NDPS act कलम 8 अंतर्गत क, 20 अंतर्गत ब अंतर्गत 1, 29 असे भारतीय दंड संहिता कलम 328 प्रमाणे सह आरोपी म्हणून अटक केली आहे. सदर कार्यवाही डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रसाद सुर्वे, संचालक, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रदीप पवार, उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क कोकण विभाग ठाणे यांच्या नेतृत्वात पार पडली आहे. MCN news मराठीकरिता जितीन शेट्टी, पनवेल.